आज आपण अगदी खुसखुशीत आणि काटेरी चकल्या बनवल्या आहेत. यासाठी ना आपण गव्हाचं पीठ वापरले, ना तांदूळाचं पीठ, ना इथे आपण भाजणी वापरली, नाही पोहे वापरले, ना तेलाचं मोहन घालायचं आहे, नाही डाळवा किंवा मुगाची डाळ वापरली आहे. तर मग चकल्या बनवल्यात तरी कशाच्या? हाच प्रश्न तुम्हाला पडलाय ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ह्या चकल्या तुम्ही एकदा बनवून 1-2 महिने छान स्टोअरसुद्धा करू शकता, त्यापेक्षाही जास्त चालतात, संपेपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीतच राहतील. बघा मी तोडूनसुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्तच, तोडायची इच्छा होत नाही कारण खूप छान चकल्या बनल्या आहेत. चकली परफेक्ट कशी झाली ओळखायची साईन म्हणजे चकलीच्या आतमध्ये येणारी ती नळी, त्यावरूनच कळते की चकली किती परफेक्ट झालेली आहे. तर चला सर्वात पहिले चकलीसाठी जो मसाला लागणार आहे तो एकत्र करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलाय, 1 चमचा ओवा घेतलाय, 1 चमचा आपण इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा किंवा 1 ते 1.5 चमचा किंवा चवीनुसार इथे मीठ घ्यावं आणि अर्धा चमचा हिंग घ्यावं. या चकलीमध्ये हिंग जरूर घाला, हिंगाचा खूप मस्त फ्लेवर येतो आणि पांढरे तिळाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता. फक्त याच्यामध्ये साबूत जिरं न वापरता जिऱ्याची पूड वापरावी, जेणेकरून चकली पाडताना ती साच्यामधून व्यवस्थित पडल्या जाईल. इथे 1 वाटी आपण पाणी गरम करून घेतलंय आणि हे सर्व मसाले याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊयात. 1 वाटी पाणी आहे बघा, प्रमाण लक्षात घ्या. आता पाण्याला छान अशी उकळी आली की आपण याच्यामध्ये घालतोय 2 वाट्या घ्यायचं आहे आपल्याला इथे ज्वारीचं पीठ. आज आपण चकल्या ज्वारीच्या पिठापासून बनवतोय. 1 वाटी पाणी होतं त्यासाठी 2 वाट्या पीठ घ्यावं बघा. या प्रमाणात तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा ह्या चकल्या बनवू शकता. एकास 2 असं लक्षात ठेवावं. 1 वाटी पाणी घेतलं, 2 वाट्या पीठ घ्यावं. आता तुम्हाला 4 वाट्या पीठ घ्यायचं असेल तर त्यानुसार पाणी तुम्ही ॲडजस्ट करावं. आता बघू शकता आपण हे मिक्स करून घेत आहे. इथे गॅस मी बंद केलेला आहे. जसं पीठ घातलं तसा गॅस बंद करायचा आणि हे मिळवून घेण्याचा प्रयत्न करायचा. पाहू शकता या पद्धतीने. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात, जेणेकरून याला छान अशी वाफ येईल आणि आपलं हे पीठ छान असं शिजल्या जाईल त्या वाफेवरती. 5 ते 10 मिनिटासाठी आपण हे असं झाकण ठेवून साईडला ठेवलं होतं बघा. आता एका परातमध्ये काढून घ्यावं, गरमच आहे या स्टेजला.
तरीही आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदीच थंड करू नका, थंड जर केलं तर मग चकल्या व्यवस्थित बनणार नाहीत. आता आपण हे हाताने छान असं मिळून घेऊयात. या चकल्यांमध्ये आपण तेलाचं मोहन घालणार नाहीये, मग चकल्या खुसखुशीत याव्या म्हणून इथे आपण 2 चमचे तूप घालणार आहे आणि थोडं थोडं गरम पाणी घालून आता हे पीठ आपण मळून घेऊयात. गरम पाण्याचाच वापर करावा, कारण ज्वारीचं पीठ आहे आणि ज्वारीचं पीठ हे ग्लुटन फ्री असतं, त्याच्यामध्ये चिकटपणा नसतो, म्हणून त्याला गरम पाण्यानेच भिजवावं. अगदी थोडंसं लागतं बघा गरम पाणी. तूप घालून घेते, 1 ते 2 चमचे तूप घालावं, कारण आपण याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं नाहीये म्हणून तूप घालावं. खूप छान असं चव येते बघा या चकल्यांना तुपाची. परत थोडंसं पाणी घालते, बघू शकता अगदी हलकं हलकं पाणी घालायचं आणि हे मळून घ्यावं, कारण चकलीचा गोळा हा सक्त असतो हो ना, जास्त घट्टसरच असावा. पातळ जर झाला तर मग आपल्या चकलीला काटे येणार नाहीत आणि चकल्या अशा खुसखुशीत येणार नाहीत आणि सोबतच त्या तेलात खूप जास्त तेल पितील आणि तेलकट अशा चकल्या तयार होतील. म्हणून चकलीचा गोळा भिजवताना तो घट्टसरच भिजवावा. लक्षात असू द्या, जास्तच घट्ट नाही. जास्त जर कडक तुम्ही उंडा भिजवला तर चकल्या करताना त्या तुटतील. म्हणून गोळा भिजवताना सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात घ्या आणि त्यानुसारच भिजवा, म्हणजे चकली चुकणार नाही. आणि परत आपण हा एकदा थोड्या वेळासाठी उंडा मळून घेतलेला आहे आणि आता साच्याला हलकंसं तेल लावून घ्यावं, म्हणजे चिटकणार नाही. याच्यामध्ये मी चकलीची पाती घालून घेतलं, बघू शकता. आणि आता हा आपण गोळा याच्यामध्ये लंबट आकारात करून घातलेला आहे. साचा छान असा दाबून दाबून भरावा, जेणेकरून त्याच्यात हवा राहणार नाही आणि चकली पाडताना ती तुटणार नाही. तर आता आपण ते साचा बंद करून घेऊयात. आता चकल्या बनवल्यानंतर त्या उचलताना तुटतात आणि स्पेशली ज्वारीच्या पिठाच्या चकल्या आहेत, त्यामुळे ह्या ना खूप अशा हलक्या हाताने आणि शांततेने आपल्याला हाताळाव्या लागतात. म्हणून परात मी अशी उलटी केली आणि त्याच्यावरती ह्या चकल्या पाडून घेत आहे. बघू शकता साचा आपण वर उचलतोय तरी सुद्धा चकली तुटत नाहीये. अगदी परफेक्ट असा आपण चकलीचा गोळा लावून घेतला होता. ज्वारीच्या पिठाच्या चकल्या असून सुद्धा याच्या कड्या पडत नाहीयेत, पाहू शकता. अगदी छान आणि पटापट आपल्या इथे चकल्या तयार होत आहेत. तर आता आपल्या कढईमध्ये किती बसतात तेवढ्याच चकल्या पाडून घ्याव्यात. ह्या चकल्या एकदम पाडून ठेवायच्या नाहीत. एक बॅच तळणं झाली की दुसरी बॅच करायची आणि ती तळायची. लगेच तळायला घ्यावं, कारण ज्वारीच्या पिठाच्या आहेत त्या लगेच सोकतात.
मग त्याला चिरा पडतील आणि चकली तेलामध्ये जाताच तुटेल. चकली तेलात सोडायची एक पद्धत असते बघा. चकली हाताने न उचलता असं सराट्याने किंवा उलथण्याने, तुम्ही याला जे काय म्हणत असाल त्याने अशी चकली उचलून घ्यावी आणि हलकी हाताने तेलात सोडावी. तेलात चकली सोडल्या सोडल्या त्याला हलवायचं नाही, नाहीतर लगेच चकली तुटते. तिला सेट होऊ द्यायचं. खालची बाजू व्यवस्थित अशी तळल्या गेली की मग ती हलक्या हाताने पलटून घ्यावी. अगदी लगेच जर तुम्ही चकली पलटण्याचा प्रयत्न केला तर चकली तुटू शकते. आणि कढईच्या आकारानुसार, साईजनुसारच त्याच्यामध्ये चकल्या घालाव्या. 3 ते 4 यापेक्षा जास्त नाही. या कढईमध्ये 5वी बसली असती पण मी नाही घातली, कारण मग ते व्यवस्थित तळल्या जात नाही आणि त्यांची दाटी होते. चकली तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवावी, म्हणजे चकली आतपर्यंत तळल्या जाते बघा. कधीच हाय फ्लेमवरती चकल्या तळायच्या नाहीत. कुठलाही चकलीचा प्रकार तुम्ही बनवा, ह्या टिप्स लक्षात ठेवा. पाहू शकता खालची बाजू सेट झाली. आपण आता हलक्या हाताने पलटून घेतलेला आहे आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे व्यवस्थित तळून घेऊयात. चकली तेलात सोडताना तेल अगदीच थंड नसावं किंवा कडकडीत गरमही नसावं. अगदी थंड तेलामध्ये चकल्या जर तुम्ही सोडल्या तर त्या त्याच्यामध्ये विरघडू शकतात आणि कडकडीत तेलामध्ये चकल्या जर तळण्याचा प्रयत्न केला तर त्या वरतून तर त्याचा रंग बदलेल, पण आतमध्ये त्या कच्च्याच राहतील. त्यामुळे चकली खुसखुशीत राहणार नाही आणि आतमध्ये ती कच्चीसीर असल्यामुळे लवकर खराब होईल. म्हणून चकल्या तळताना सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात घ्या आणि त्यानुसारच चकल्या तळून घ्या. चला तर मग आता चकल्यांना छान रंग आलेला आहे आणि बबल्ससुद्धा थोडे कमी झाले, तर आता आपण चकल्या काढून घेऊयात. वाव, परफेक्ट. पाहू शकता, मस्तच. याच्यानंतर सुद्धा याची cooking प्रोसेस चालूच असते, त्यामुळे आणखी डार्क रंगावरती तळू नका. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे आपल्या चकल्यांना आणि काटे बघा काय सुबक सुरेख चकली बनून तयार झाली, मस्तच.
नाही भाजणी बनवली, ना गव्हाचं पीठ वापरलं, ना तांदूळाची पिठी वापरली, नाही इथे आपण डाळवा वापरला, ना पोहे वापरले, ना मुगाची डाळ वापरली. काहीच न वापरता, तेलाचं मोहन सुद्धा न घालता अगदी छान अशा खुसखुशीत चकल्या आपण तयार केलेल्या आहेत. मी तोडून सुद्धा दाखवते, पाहू शकता, मस्तच.
आणि विशेष म्हणजे ह्या चकल्या तेल अजिबातही ऑब्झर्व करत नाही, त्यामुळे तेलकट ह्या राहत नाहीत. तर जरूर जरूर बनवा. आणि विशेष म्हणजे ह्या चकल्या नुसतं दिवाळीतच नव्हे तर तुम्ही इतर वेळीसुद्धा आरामात बनवू शकता. 15 मिनिटाच्या आत चकली बनवून तयार होते. काहीच पूर्वतयारी न करता तुम्ही अगदी इन्स्टंट ह्या चकल्या बनवू शकता.
तर आजची चकल्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच, पूर्ण विश्वास आहे. पण अजूनपर्यंत तुम्ही रेसिपीला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच आपल्या रेसिपीला सुद्धा लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.